मावळचे आमदार सुनील शेळके यांनी शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवली असा गंभीर आरोप अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांच्यावर संजय राऊत यांनी केलेला आहे. देवेंद्रजी, महाराष्ट्राची लुटमार थांबवा असं पत्रच राऊतांनी फडणवीसांना दिलेलं आहे. MIDC मधील उत्खननावरील हजारो कोटींची रॉयल्टी शेळकेंनी बुडवलेली आहे असा गंभीर आरोप राऊतांनी केला आहे.
मावळचे आमदार आहे सुनील शेळके, त्यांनी हजारो कोटीची रॉयल्टी MIDCच्या जमिनीवरती खाण उद्योग सुरू करून बेकायदेशीरपणे हजारो कोटीची रॉयल्टी सरकारची बुडवली. त्याबाबत सविस्तर तपशील मी त्यांना पाठवलेला आहे पुराव्यासह. आतापर्यंत मी देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मंत्रिमंडळातील आणि त्यांना समर्थन देणारे मंत्री आमदारांची 21 प्रकरणं भ्रष्टाचाराची पाठवलेली आहेत. पूर्ण 50 झाली का मी पत्रकार परिषद घेईन. एकाही पत्राची त्यांनी पोच दिली नाही, काय कारवाई करतो सांगितलेलं नाही.
लाईन लागेल घोटाळ्यांचे आरोप केले तर. सरकार बरोबर जो आहे, सरकार के साथ है वो सेफ है, असं आहे. जो किती भ्रष्टाचारी असेल तरी त्याला साफसुथरं करायचं काम सरकारमध्ये गेल्यावर होते आणि म्हणून हे सगळे लोक पळवापळवीचं काम चाललेलं आहे. तुम्हाला अनेक किती लोक शेळकेंचंच काय, राज्याला लुटण्याचं काम सुरू आहे, राज्य लुटून खाण्याचं काम सुरू आहे आणि जो सत्तेमध्ये आहे, सत्तेच्या बरोबर आहे, त्याला लुटण्याची मुभा आहे. त्याच्यावर कुठलीही कारवाई सरकार करू शकत नाही, कारण सगळे चोर बसल्यावर कुणावर कारवाई करायची हा प्रश्न आहे.
तर सुनील शेळके यांच्यावर नेमके काय आरोप आहेत आपण ग्राफिकच्या माध्यमातून बघूयात. सुनील शेळकेंनी पुण्याच्या मावळ MIDC मध्ये उत्खननाच्या कामातून घोटाळा केला. सुनील शेळकेंनी परवानगी न घेता दगड माती खाणीचं बेकायदेशीर उत्खनन केलं. उत्खननावरील हजारो कोटींची रॉयल्टी देखील सुनील शेळके यांनी बुडवली. MIDC परिसरामधील जमिनींवर 100 फुटांपर्यंत खड्डे मारून उत्खनन केलं. उत्खनन केलेल्या जमिनी आता MIDCच्या वापराच्या योग्य राहिल्या नाहीत.